नमस्कार, मी Prashant Kadam. ईव्हीएम बद्दल अनेक प्रश्न, अनेक शंका लोकांच्या मनामध्ये असताना सुप्रीम कोर्टामध्ये काल एक अत्यंत महत्त्वाची घडामोड घडलेली आहे. जर ईव्हीएम मशीनच वापरायची आहे तर मग किमान ईव्हीएम सोबत जी व्हीव्हीपॅट म्हणजे कागदी स्लिप असते त्या व्हीव्हीपॅटची पण शंभर टक्के पडताळणी करायला काय हरकत आहे, असा प्रश्न अनेकांना असतो. याच मागणीसह एक याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाली आणि त्यावर कोर्टानं काल निवडणूक आयोगाला नोटीस पाठवून विचारलेलं आहे की अशी शंभर टक्के पडताळणी खरंच शक्य आहे का किंवा करता येईल का. आता निवडणूक आयोगाला सध्या केवळ नोटीस गेलेली आहे, त्यावर आयोगाचं उत्तर येईल आणि त्यानंतर supreme court आपला अंतिम निकाल देईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोर्टाचा हा निकाल याच निवडणुकीच्या आधी येतोय का हे बघावं लागेल. एकोणीस एप्रिलला देशात पहिल्या टप्प्यातलं मतदान आहे, चार जूनला मतमोजणी आहे. त्याच्या आधी जर खरंच सुप्रीम कोर्टामध्ये याच्याबद्दल निकाल आला आणि तो पॉझिटिव्ह आला तरच यावेळी त्याची अंमलबजावणी होऊ शकते आणि ते ऐतिहासिक पाऊल ठरेल. काय नेमका हा सगळा मुद्दा आहे याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी एक नम्र विनंती, स्वतंत्र पत्रकारितेचा हा प्रयोग निर्भीडपणे सुरू ठेवण्यासाठी तुमच्या पाठिंब्याची गरज आहे आणि त्यामुळं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी केलं आहे त्यांनी इतरांना पण सांगा आणि ज्यांनी केलं नाहीये त्यांनी अवश्य करा. ईव्हीएम सोबत व्हीव्हीपॅट नावाचा एक प्रकार असतो. ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यांना याच्याबद्दल माहिती असेलच. एक प्रकारे मशीनमध्ये नोंदवलेल्या मताची ही एक कागदी स्लिप असते. Voter verified paper audit trail म्हणजे व्हीव्हीपॅट असं या पोचपावतीच्या यंत्रणेला नाव आहे. सरकार अशा व्हीव्हीपॅटवर किती खर्च करतं माहिती आहे? चोवीस लाख व्हीव्हीपॅट वापरले जातात, ज्यावर पाच हजार कोटी रुपये खर्च होतात. आणि मग केवळ वीस हजार व्हीव्हीपॅटचीच पडताळणी का होते हा प्रश्न सुप्रीम कोर्टातल्या याचिकेमध्ये करण्यात आलाय. काय आहे व्हीव्हीपॅट? तर हे असं मशीन आहे ज्यातून ईव्हीएम मधल्या मतदानाची एक पेपर स्लिप प्रिंट होते, त्यावर उमेदवाराचं नाव, सिरियल नंबर आणि त्याचं निवडणूक चिन्ह असतं. मतदाराला आपण ईव्हीएमवर ज्याचं बटन दाबलं त्यालाच मत पोहोचलेलं आहे याची खात्री व्हावी यासाठी सात सेकंद ही व्हीव्हीपॅटची कागदी स्लिप काचेतून दिसत राहते आणि त्यानंतर ही स्लिप एका बंदिस्त बॉक्समध्ये पडते. हे बॉक्स उघडण्याचा अधिकार केवळ पोलिंग एजंटलाच असतो. मतदारांना ही स्लिप आपल्यासोबत घेऊन जाता येत नाही. केवळ गरज पडल्यास त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन करता यावं यासाठीच त्या गोळ्या केल्या जातात. आता व्हीव्हीपॅटबद्दल सध्याची यंत्रणा काय आहे तर ईव्हीएमच्या मतांची मोजणी होते, पण त्यासोबत सगळ्याच व्हीव्हीपॅटची मोजणी होत नाही. प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघनिहाय पाच रँडम मशीन्स निवडल्या जातात आणि तेवढ्याच मतांची टॅली केली जाते.
असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स अर्थात एडीआरनं अशीच मागणी करत याच्या आधी सुप्रीम कोर्टात धाव घेतलेली होती. एकवीस मे दोन हजार एकोणीसमध्ये सुप्रीम कोर्टानं ही शंभर टक्के व्हीव्हीपॅटची मागणी फेटाळली. फक्त आधी विधानसभा मतदारसंघनिहाय एकच व्हीव्हीपॅट मोजली जायची, त्याच्याऐवजी ही संख्या वाढवून पाच करायला त्यावेळी सुप्रीम कोर्टानं सांगितलं. आता नव्यानं सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि एडीआरच्या याचिकेसोबत ही नवीन याचिका पण एकत्रित टॅग करण्यात आलेली आहे. न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या न्यायपीठानं निवडणूक आयोगाला काल याबद्दल नोटीस दिलेली आहे आणि एक प्रकारे विचारणा केलेली आहे की हे असं शंभर टक्के ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट पडताळणं शक्य आहे का? याच याचिकेमध्ये व्हीव्हीपॅटबद्दल एक अजून इंटरेस्टिंग मागणी करण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगानं दोन हजार तेवीस मध्ये ज्या गाईडलाईन्स काढलेल्या आहेत त्यानुसार ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी ही एकेका क्रमानं होईल, म्हणजे एक मशीन संपली की दुसरी मशीन अशा पद्धतीनं होईल. खरं तर ही अत्यंत वेळखाऊ प्रक्रिया आहे आणि असं करायची काय गरज आहे? एकाच वेळी सगळ्याच व्हीव्हीपॅट मशीनची पडताळणी का नाही होऊ शकत असं म्हणत ही आयोगाची गाईडलाईन जी आहे ती रद्द करावी ही देखील मागणी याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि जर एकाच वेळी मोजणी झाली तर पाच ते सहा तासामध्ये सुद्धा सगळी पडताळणी पूर्ण होऊ शकते असा याचिकाकर्त्यांचा दावा आहे. सुप्रीम कोर्टामध्ये याचिकाकर्त्यांच्या काय मागण्या आहेत? चार मागण्या आहेत. पहिली मागणी आहे शंभर टक्के ईव्हीएमची आणि व्हीव्हीपॅटची जुळणी जी आहे ती करण्यात यावी. निवडणूक आयोगानं ऑगस्ट दोन हजार मध्ये दिलेल्या आदेशानुसार ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटच्या मतांचं क्रॉस व्हेरिफिकेशन हे क्रमाक्रमानं केलं जातं. एक मशीन झाली की दुसरी मशीन, पण ही प्रक्रिया वेळखाऊ असल्यानं हा आदेश रद्द करावा ही मागणी करण्यात आली आहे. तिसरी मागणी आहे मतदानानंतर व्हीव्हीपॅट स्लिप ही यांत्रिक पद्धतीनं बॉक्समध्ये न पडता ती मतदाराला स्वतःच्या हातानं बॅलेट बॉक्समध्ये टाकण्याची मुभा मिळावी. आणि चौथी मागणी आहे ईव्हीएममध्ये मत नोंदवल्यानंतर व्हीव्हीपॅटमध्ये त्याची जी स्लिप कागदावर उमटते ती मतदाराला नीट पाहता यावी, त्याचा कालावधी जो आहे तो थोडासा वाढवण्यात यावा. आता ज्या एडीआरनं याबाबतची याचिका दाखल केलेली आहे त्याच एडीआरनं इलेक्ट्रॉल बॉन्ड्सबद्दल सुद्धा याचिका दाखल केली होती. सुप्रीम कोर्टानं इलेक्ट्रॉल बॉन्डबद्दल तर ऐतिहासिक निकाल दिला, आता व्हीव्हीपॅटबद्दल सुप्रीम कोर्टातून खरंच एखादा धाडसी निकाल येणार का याची उत्सुकता असेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं, कोर्ट काय निर्णय देईल हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आता दोन हजार एकोणीस मध्ये सुप्रीम कोर्टानं याच मागणीबद्दल जो निकाल दिलेला होता त्याच्यामध्ये काय म्हटलेलं होतं, एकतर त्यावेळी निवडणूक आयोगानं प्रॅक्टिकली हे शक्य नाही असं म्हटलेलं होतं आणि त्याच्यावरती सुप्रीम कोर्टानं सुद्धा या शंभर टक्के मतजुळणी करत बसल्यामुळं निवडणूक आयोगाचं काम उगाच वाढेल, त्यांच्यावरचा कामाचा भार जो आहे तो अननेसेसरीली वाढेल आणि without much significant advantage E C आयला हे सगळं बर्डन सहन करावं लागेल, म्हणजे त्याच्यातून फारसं काही निष्पन्न होणार नाही असं supreme court त्यावेळी म्हणालेलं होतं. आणि सध्या देशाची लोकसभेची निवडणूक ज्यावेळी जाहीर होत होती त्यावेळी सुद्धा अनेकांच्या मनामध्ये ईव्हीएम बद्दलचे प्रश्न होते. निवडणूक आयोग त्याच्याबद्दल नेमकं काय म्हणतंय याची उत्सुकता होती. आणि ज्यावेळी पत्रकारांनी निवडणूक आयुक्तांना ईव्हीएम बद्दल प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी त्याच्याबद्दल एक खास शेरोशायरी ऐकवलेली होती. ती नेमकी काय होती ती पण ऐका.
अधूरी हसरतों का इल्जाम, अधूरी हसरतों का इल्जाम हर बार हम पर लगाना ठीक नहीं. ये ईवीएम कह रही है, मैं नहीं कह रहा हूं. अधूरी हसरतों का इल्जाम हर बार हम पे लगाना ठीक नहीं, वफा खुद से नहीं होती, खता ईवीएम की कहते हो.
आता खरं तर निवडणूक आयुक्त ईव्हीएम बद्दलच्या प्रश्नावरती अशी शेरोशायरी ऐकवतायत, पण मुळामध्ये जर लोकांच्या मनामध्ये काही शंका असतील तर त्याचं निरसन करायला हरकत काय आहे? पाच वर्षानंतर जर निवडणूक होते तर समजा लागले दोन दिवस मतांची जुळणी करायला, तर ती एकदाच व्हायला पाहिजे की जेणेकरून लोकांच्या मनामध्ये किमान शंका तरी राहणार नाहीयेत, असं सुद्धा अनेकांचं म्हणणं असतं. आणि याच मागणी संदर्भात खरं तर जे निवडणूक आयुक्त आता शेरोशायरी करतायत त्यांनी विरोधी पक्षांना मात्र याबद्दल आठ वेळा त्यांनी विरोधी पक्षांनी पत्र लिहून बैठकीसाठी वेळ दिलेली नव्हती. म्हणजे किमान शंभर टक्के जुळणी तरी करा, जर ईव्हीएम तुम्ही रद्द करू शकत नसाल तर, ही मागणी घेऊन विरोधक त्यांच्याकडे जात होते, पण त्यासाठी त्यांना वेळ नव्हता. आता व्हीव्हीपॅटबद्दल असं पण म्हटलं जातं की रँडमली जेव्हा ही सगळी मतमोजणी आतापर्यंत होत आलेली आहे त्याच्यानंतर कधीही मिसमॅच झाल्याची उदाहरणं नाही आहेत. ज्यावेळी क्लोज फाईट असते त्यावेळी सुद्धा व्हीव्हीपॅट मोजले जातात. ज्यावेळी उमेदवार काही ठिकाणी मागणी करतात त्या तेव्हाच रिकाउंटिंगची मागणी करतात तेव्हा सुद्धा व्हीव्हीपॅट मोजले जातात. आणि याच्यामध्ये जर आतापर्यंत कधीही मिसमॅच सापडलेलं नाहीये तर मग सगळे शंभर टक्के मोजण्याची गरज काय, असा एका बाजूला युक्तिवाद जो आहे तो काही लोक करत असतात. पण दुसऱ्या बाजूला जर लोकांच्या मनामध्ये शंका आहेत, पारदर्शकतेबद्दल त्यांना अजून खात्री हवी आहे, तर मग आणि शिवाय आपण पाच हजार कोटी रुपये केवळ या व्हीव्हीपॅटवरती खर्च करतो, मग जर एवढे पैसे खर्चच केले आहेत तर किमान अजून एक सात आठ तास लागू द्यात मतमोजणी करायला, काय हरकत आहे? किमान त्या पैशांचा किमान विनियोग झालाय आणि लोकांच्या मनातली खात्री पण दूर झालेली आहे, असं ते तरी किमान चित्र निर्माण होईल, हे पण काही लोकांचं म्हणणं आहे. आता ई व्ही एमबद्दलचं जर आपण थोडासा इतिहास बघितला तर तो नेमका काय आहे? एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये केरळमधल्या एका पोटनिवडणुकीच्या दरम्यान पहिल्यांदा ई व्ही एमचा मश वापर जो आहे तो प्रायोगिक तत्वावर करण्यात आला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ई व्ही एमचा वापर राज्यांच्या विधानसभा निवडणुकांसाठी होऊ लागला. दोन हजार चारमध्ये पहिल्यांदा लोकसभेची संपूर्ण निवडणूक ई व्ही एम मशीनवरती पार पडलेली होती. दोन हजार तेरापासून आपल्याकडं व्ही व्ही पॅटची पण यंत्रणा आली आणि दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्याचा पहिल्यांदा वापर झाला. दोन हजार एकोणीसमध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर विधानसभा मतदारसंघनिहाय पाच पाच मशीनची पडताळणी जी आहे ती होऊ लागली. त्यामुळं ई व्ही एमच्या बद्दल, व्ही व्ही पॅटबद्दलचे हे सगळे मुद्दे मी तुम्हाला सांगितले. इंटरेस्टिंग म्हणजे देशाचे माजी मुख्य निवडणूक आयुक्त त्यांना काय वाटतं, तर एस वाय कुरेशी ज्यांनी याच्या आधी निवडणूक आयुक्त म्हणून काम केलेलं आहे त्यांचं म्हणणं होतं की शंभर टक्के जुळणी करायला काहीही हरकत नाहीये, भले एक दिवस लागेल असं त्यांचं म्हणणं होतं. आणि पारदर्शकतेसाठी ही यंत्रणा जी आहे ती निवडणूक आयोग आपोआप सक्षमपणे राबवू शकतं. त्यामुळं ज्या लोकांनी निवडणूक आयोगामध्ये काम केलेलं आहे त्यांचा सुद्धा याच्याबद्दल फारसा आक्षेप नाहीये. आणि त्यामुळं आता सुप्रीम कोर्टामध्ये नेमकं काय होतंय, supreme court या लोकसभा निवडणुकीच्या आधी हा आदेश देणार का याची सगळ्यांना उत्सुकता आहे. इलेक्ट्रॉल बॉन्डचा निर्णय झाला, पाठोपाठ हा एक महत्त्वाचा निर्णय होतोय का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असेल. तुम्हाला नेमकं काय वाटतंय, supreme court खरोखर हे पाऊल उचलेल का किंवा उचलायला पाहिजे का कोर्टानं, याच्याबद्दल तुमची मतं मला ऐकायला आवडेल. आणि मगाशी जसं म्हटलं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा स्वतंत्र पत्रकारितेचा प्रयोग अजून वाढत राहावा, अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचावा याच्यासाठी तुमच्या मदतीची अपेक्षा आहे.